नमस्ते, आपण प्रभाग क्रमांक 20 मध्ये आलो आहोत आणि आपण दुसरी प्रतिक्रिया, नगरसेवक कसा असावा आणि या प्रभागातील समस्या या संदर्भात दुसरी प्रतिक्रिया आपण घेत आहोत. आपले परिचय देऊन.
मी प्राचार्य GP माळी, मी KMC कॉलेजलाच होतो, त्यामुळं महापालिकेशी माझा जवळचा संबंध आलेला आहे.
या की बाबा.
या भागामध्ये, या भागाचं सुदैव असं की राजू dindorle हे नगरसेवक होते आणि त्यांनी बऱ्यापैकी या भागात लक्षही दिलं. विशेषतः रस्ते, वीज, पाणी आणि स्वच्छता या चार गोष्टी महत्त्वाच्या असतात. इतर वार्डाच्या तुलनेने या भागामध्ये या सोयी चांगल्या झालेल्या आहेत. तरीही काही ठिकाणी अजून रस्ते व्हायचे आहेत. पाण्याची समस्या सगळ्या कोल्हापूरलाच भेडसावते, त्याला हाही वार्ड अपवाद नाही. त्यामुळं पुढच्या काळात स्वच्छ शुद्ध पाणी मिळावं आणि ते वेळेवर यावं ही अपेक्षा आहे. रस्ते आणखीन चांगले व्हावेत, स्वच्छता नियमितपणे होत राहावी. अलीकडच्या काळात ती होत नाही. कचऱ्याची गाडी शक्यतो नियमितपणे येते, त्याबद्दलची फारशी तक्रार करता येत नाही. पण एकूण कोल्हापूर शहराचा विचार करता या भागामध्ये अधिक सुखसोयी आम्हाला आत्ताच्या नगरसेवकांच्या माध्यमातून मिळाल्या. यापूर्वी मात्र कोणत्याही नगरसेवकांनी अशा प्रकारचं लक्ष दिलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. पुढच्या काळातही आता 4 नगरसेवक लाभणार आहेत.
5 नगरसेवक आहेत.
या भागात 5 असतील तर या 5 नगरसेवकांनी पांडवांच्यासारखं चांगलं काम करावं आणि जे समस्यांच्या रूपी कौरव असतील त्यांचा नायनाट करावा अशी आमची अपेक्षा आहे.
5 नगरसेवक आहेत. आता तुम्ही या प्रभागात राजू dindorle नंतर दुसरा त्यांच्याची प्रतिस्पर्धी म्हणून कोण उभा राहणार अशी काही चर्चा वगैरे आहे?
नाही, मला त्याबद्दलची काही माहिती नाही आहे किंवा मी काय अजून माहिती घेतली नाही, वृत्तपत्रात आलं नाही. जेव्हा तारखा ठरतील तेव्हा हे सगळं चित्र स्पष्ट होईल. आम्हाला नगरसेवक कोण येणार याच्याशी कर्तव्य नाही, पण ती येणारी व्यक्ती या वार्डाची काळजी करणारी, केवळ घोषणा न करता काम करणारे आणि लोकांच्या समस्या जाणून घेणारे आणि त्या सोडवण्यासाठी धडपडणारे चांगले नगरसेवक असावेत. ते कोण आहेत ह्याच्याशी कर्तव्य नाही, पण जे येतील ते चांगले यावेत. नाहीतर लोक भरपूर आश्वासनं देतात, प्रत्यक्षात काहीही पाळत नाहीत आणि मग ते कोणत्या कामात व्यस्त असतात हे आपण सर्व कोल्हापूरकर जाणतो. आज कोल्हापूरची ओळख खड्डेपूर अशी झालेली आहे. बाहेरची माणसं जेव्हा कोल्हापुरात येतात तेव्हा सर्वात मोठी समस्या खड्ड्यांची आहे. हे शहर सध्या खड्ड्यात आहे. या खड्ड्यातून वर काढणारे नगरसेवक या कोल्हापूरला आणि आमच्या वार्डाला लाभावेत एवढीच अपेक्षा आहे.
आता गेल्या पंचवार्षिकच्या म्हणजे ज्यावेळी राजू dindorle साहेब जे होते नगरसेवक, त्यानंतर 5-6 वर्षाचा कालावधी हा प्रशासनाच्या याच्यामध्ये गेलेला आहे.
गेला.
मग त्याच्यात काय ज्या वाटचाली तुम्हाला दोन्हीमध्ये किंवा नगरसेवक असताना आणि प्रशासक असताना यात काय फरक जाणवला तुम्हाला?
थोडासा फरक हा जाणवतो, कारण नगरसेवकांचा डायरेक्ट आपल्याशी संबंध असतो. आमच्या नगरसेवकांना फोन केला की ते लगेच फोन करतात किंवा काय समस्या आहे विचारतात. प्रशासक अशा प्रकारे विचारण्याचा प्रश्न येत नाही. त्यात मी स्वतः महापालिकेच्या कॉलेजला प्राचार्य म्हणून काम केलं आहे. तिथल्या प्रशासनाची उदासीनता मी अनुभवलेली आहे. त्यामुळं प्रशासनाचा काळ आणि नगरसेवकांचा काळ यात फरक होतोच. प्रशासक हा अल्प काळासाठी असावा, नगरसेवक कायमचे असावेत एवढीच अपेक्षा आहे.
धन्यवाद.
Thank you.